आपण थोडंसं ऍलर्जीबद्दल थोडंसं आज बोलूया. काय होतं, ॲलर्जीच्या जे पेशंट असतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे लक्षणं किंवा आजार सापडतात. अगदी त्याच्यामध्ये ॲलर्जिक रायनायटिस म्हणजे वारंवार सर्दी शिंका होणं, त्याच्यानंतर थोडंसं बालदम्याचा प्रकार काही काही पेशंटमध्ये असतो तो होणं, किंवा काही जणांना थोडीशी ॲलर्जी स्किनवर किंवा त्वचेवर काही लाल चट्टे उठणं वगैरे अशा पद्धतीने पण दिसून येते. ह्या सगळ्या गोष्टीचं मूळ कारण हे ॲलर्जीच असतं. तर याच्याबद्दल आपण ट्रीटमेंट तर घेतोच, परंतु ह्या ॲलर्जीचा त्रास आपल्या पेशंटला होऊ नये म्हणून काय काळजी घरी घ्यायला पाहिजे किंवा रोजच्या आपल्या जे काही आपलं शेड्यूल आहे त्याच्यामध्ये काय काय काळजी घ्यायला पाहिजे ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. तर आपल्याकडं आपण जर बघितलं तर जवळजवळ 70% जे ॲलर्जीचे पेशंट आहेत त्यांना धुळीची ॲलर्जी असते किंवा डस्ट माइट्सची ॲलर्जी असते. त्याच्यानंतर उरलेले जे ॲलर्जीचे कारणं आहेत, ट्रिगर्स आहेत, त्याच्यामध्ये काय काय आहे, तर एक तर काही काही जणांना थोडंसं ऋतू बदलताना त्रास होतो, थंडीची प्रॉब्लेम होतो, थंडीच्या सीझनमध्ये ॲलर्जीचा त्रास वाढतो. काही काही जणांना काय असतं की थोडंसं घरामध्ये झुरळं वगैरे असतात, त्याच्यामुळे सुद्धा कधी कधी ॲलर्जीचा त्रास होतो. काही काही जणांना पर्टिक्युलर एखादी गोष्ट खाण्यात आली, एखादी गोष्ट खाण्यात आली की त्याची ॲलर्जी असते. अशा पद्धतीने ॲलर्जीचे विविध प्रकार आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचे ॲलर्जीचं कारण जे आहे किंवा ट्रिगर जो आहे ते आहे धूळ किंवा डस्ट माईट. 70% पेशंटला ह्याचा त्रास होतो. तर ह्याच्यापासून बचाव कसा करायचा, तर ॲलर्जीच्या पेशंटनी शक्यतो बाहेर जाताना किंवा प्रवास करताना, दुचाकीवर चालताना मास्क घालणं आणि सर्जिकल मास्क घालणं जास्त चांगलं. अगदी N95ची काही गरज नाही आहे, परंतु सर्जिकल मास्क तरी घालावा. शक्यतो रुमाल आणि कपड्याचा जर वापर केला तर त्याच्यातनं एवढं धुळीपासून संरक्षण मिळत नाही. सर्जिकल मास्कने मात्र चांगलं संरक्षण मिळतं. एक गोष्ट ती करता येईल. दुसरी गोष्ट, घरामध्ये काही झाडलोट करणं, काही पुसणं पासणं अशा गोष्टी करत असाल त्यावेळेससुद्धा मास्क वापरायला पाहिजे, म्हणजे धुळीपासून बचाव होईल. दुसरी गोष्ट, घरामध्ये थोडंसं पेस्ट कंट्रोल करून घेतलं तर हे झुरळांचा वगैरे प्रॉब्लेम कमी होतो, त्याच्याने पण ॲलर्जीचा प्रकार कमी होतो. लहान मुलांमध्ये ज्यांना ॲलर्जीचा त्रास आहे, बालदम्याचा त्रास आहे, अशा मुलांना सॉफ्ट टॉईज देऊ नयेत, त्या सॉफ्ट टॉईजमध्ये धूळ असते. दुसरी गोष्ट, घरामध्ये कापडाचे कार्पेट्स वगैरे असतील तर ते काढून टाकावेत ज्यांच्या घरामध्ये ॲलर्जीचे पेशंट आहेत अशांनी. नंतर आपल्या ज्या गाद्या आहेत किंवा उशा आहेत त्यांना कव्हरिंग बनवून घेणं गादीवाल्याकडून, की जेणेकरून त्यातनं धूळ, जाड गोणपटाचं जरी कव्हरिंग करून घेतलं किंवा हे कव्हर करून घेतलं गादी आणि ह्याला उशीला, तरीसुद्धा त्या धुळीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होते. आणि जे बेडशीट आणि पिलो कवर असतात, उशीची खोळ असते, ती थोडीशी कोमट पाण्यात किंवा गरम पाण्यामध्ये 1-2 आठवड्यामध्ये धुतली गेली पाहिजे. तर ह्या गोष्टींचा वापर केला किंवा ही पथ्य जर पाळली तर ॲलर्जीचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव किंवा त्रास कमी होतो. दुसरं एक, परफ्यूम, स्प्रे, डिओड्रंट्स या गोष्टी ॲलर्जीच्या पेशंटनी वापरायला नकोत. ह्या गोष्टी जर आपल्याला करता आल्या तर ॲलर्जीचा परिणाम किंवा ॲलर्जीची जी लक्षणं दिसतात ती बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होते आणि औषधांबरोबरच ही काळजी घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि अशाच पद्धतीने लहान मुलांच्या वेगवेगळ्या आरोग्यविषयक समस्यांसाठी जर काही माहिती घ्यायची असेल तर आपल्या इंस्टाग्राम पेजला नक्कीच भेट द्या.